नमस्कार यूट्यूब फॅमिली. हे बघा, सोमादादा बोललं की तुम्हाला तोंड दिसतं, राग येतो, झनकतं झटकतं, काय गोष्टी होत्या, पण मी सत्य बोलत असतोय. आता काय उद्योग केलाय घरी तुम्हाला दाखवतो मी आई आणि वडिलांनी. तर काल पांडू, पूजा, शंभू, कृष्णा, पिऊ समधीच जिंतीला ताईकडे गेली. मग आता गेल्यानंतर तुम्हाला सांगतो ह्यांनी काय केलं, माझ्याकडे आले रात्री, दोघं पण माझ्याकडे मुक्कामाला होते, आई आणि वडील. बरं असू द्या, आई ते वेळेला कधी येत नाही ती स्वतःहून. बरं अशाच टायमिंगला येतात की बाबा तिकडं पांडू गेल्यानंतर मग त्यांना इकडे येऊ वाटतं. बरं त्याचं म्हणणं नाही, शेवटी ती आई बाप आहे, त्यांना कुठं राहायचं, कुठं भारी वाटतंय, कुठं त्यांचं सेवा होती तिथंच ती थांबणार ना. माझ्याकडनं कमी सेवा होत असेल म्हणून ती थांबत नसतात कदाचित, पण तिथं असतात कंटिन्यू खाली. पण रात्री तिकडं पांडू गेल्यानंतर ह्यांनी काय उद्योग केला इथं आल्यानंतर, आता तुम्ही काय माणसा ती उद्योग तुम्हाला दाखवतो मी, थांबा. अहो, इथंच आहे, पुढं ठेवलंय ते. ती सत्य खरं की खोटं मला आज ती करायचंय. प्रियंका म्हणती ती वेगळं आहे, आईला पण कॉल लावणार आहे. त्या अगोदर रात्री आई वडील आल्यानंतर मला काय बोलली माहिती आहे का? मला म्हणली, आई म्हणली, कशाला म्हणली तू हिडो टाकतोय, काय करतोय ते पोरग. मी म्हणलो हे बघ, त्याच्याबद्दल मला एक शब्दही बोलायचं असलं तर मग म्हणलं मी बाहेर जातो. म्हणले नाही बाबा बोलत. म्हणली अरे म्हणली ऐकून तर घे, त्याच्याबद्दल काय बोलायचं असलं तर मला म्हणलं बोलू नको, मी बाहेर जातो, ते प्रियंकाला सांग. मग आईला कशाचा राग आला काय की रात्रीपासून आई काय बोलली नाही. आणि आई वडील इकडं आल्यानंतर मी जर वेळेने मासं मटण आणतो, तर मी म्हणलं मटण आणू का नको, मासं आणू का नको, म्हणले माझा उपवास आहे. राहिले काय बोलली फिरली नाही काय नाही. रात्री इकडं झोपली ती आणि सकाळ उठायच्या आधी तर निघून गेली. आता निघून गेली मला काय माहीत नव्हतं निघून गेलेली. माझं उठणं असतंय तसलं तुम्हाला सांगतो, ते 9 आणि 10 वाजता उठलं तर हिला म्हणलं होय ग आई कुठे, आईचा आवाज आहे नाही कालवा नाही. हे म्हणले आत्या पाठच गेल्या निघून. पाठवते ये मला उठते चलते. म्हणलं पण कसं काय गेली? म्हणली गेल्या मला माहीत नाही. बरं ठीक आहे, तेवढं समजा झाल्यानंतर <clears throat> आता ही काय तुम्हाला दाखवतो इकडं. प्रियंका अगं इथं मला काहीतरी चावलंय बारकोसं मुंगे काय इथं हे सुजले थोडं, काय झालंय? अय पोरे इकडे, त्यात काय आहे?
ज्वारी.
इकडे घे, इकडे घे ती ज्वारी. ही असलं धंदा नको रे, असलं धंदा नको. ही काय आहे माहिती आहे का? तर मला बाजरी खाऊ वाटते, तर मी बाजरी आणत असतोय दुकानातनं, दळत असतोय. दुसरी गोष्ट गहू विकत आणत, ताईकडनं आणत असतोय, ताई मला गहू देते, कमी पडलं तर विकत आणत असतो, इमर्जन्सी दळून घेत असतो इथून. आता आई वडील रात्री इथं आल्यानंतर वडिलांना लागते ज्वारीची भाकरी, ज्वारीची भाकरी नव्हती.
तर आईने काय सांगितलं? आईने काय सांगितलं आपल्याला? ज्वारी आणायला ना?
हा.
काय म्हणली आई?
ज्वारी घेऊन या.
कुठून?
काय माहिती, नुसतं म्हणलं घेऊन या. घरनं म्हणला. आधी म्हणला घरी नाही, परत म्हणला घरनं घेऊन या.
हा. घरी जावं म्हणली आई आणि ज्वारी घेऊन या.
पीठ नाही भाकरीला पीठ नाही म्हणलं. आधी आपण म्हणलं पीठ आणतो तिकडल्या घरनं, इथली संपली म्हणलं पीठ.
ज्वारीचं पीठ नाही, ज्वारी मी खात नाही. मला बाजरी भाकर लागते, पोरांना चपाती लागते आणि हिला ज्वारी लागते.
चपात्या.
तर ज्वारी संपली घरातली. <coughs> तवर तर तुम्हाला सांगतो, ही खाल्ल्या घरी गेली आणि हो का एवढी ज्वारी आणली. ज्वारीच खोल बरं, खोल मला बघू दे.
ज्वारीच.
खोल. ही ज्वारी आणली. पण मी काय म्हणतोय, ही ज्वारी असं आणल्यानंतर ती पांडू काय म्हणेन, माझ्या पाठीमागं आई वडील भावाला काय पण देते ती.
दुर्गा.
उद्या म्हणेन मसाला दिला, परत म्हणेन तेल दिलं, ह्यासाठी म्हणेन आहे तुला घराला म्हणजे घरी ठेवलंय का, आम्ही गेलो की तुझ्या विश्वासावर समजा ठेवतोय, तू कचा कचा असं काढून काढून देते म्हणेन का नाही? मी कुठं चुकतोय का सांगा. काय म्हणाय बसलाय, मी एवढं कष्टाने आणतोय घरात आणि मी इकडे गेलो की बावड्याला कमी पडेल, त्याला आणा येत नाही का एकात. आणि मी पण तुम्हाला सांगतो, माझ्या गावाकडे मित्र आहे, त्याची ज्वारी झाली, माझी दोन पोती दरवर्षी असते ती, मला सरता सरत नाही. ताईकडनं गव्हाची असतात, गव्हाचं एक पोत असते आणि बाजरी मी इथनं विकत आणत असतोय. माझं वर्षभराचं असं भागत असतंय. पण ती काय म्हणायचा, ज्वारी इथं 40 आणि कशी 50 रुपये किलो आहे वाटते. हा, आणि ही ज्वारी जर अशी एवढेली आणून मला दिली तर काय म्हणेल उद्याच्याला, आई ज्वारी कसं काय कमी झाली, त्यांचं खायची पंचायत होईन का नाही,
काय झालं बघ.
म्हणजे वादावर चिडाचिड होईन का, म्हणून ही ज्वारी मला नको.
बघू.
म्हणून मी हिला काय म्हणलं सकाळ धरणं की बाबा ही ज्वारी नको आहे, आपल्याला सांग बोलवून ही ज्वारी घेऊन जायला लाव. बघा ही ज्वारी. तर हिचं एकच म्हणणं, ह्यातनं मी दळून सुद्धा करून दिली नाही.
दुर्गा हात नाही घाल.
हो का, हो का, हो का, हो का, ही ज्वारी बघितलं, एवढी ज्वारी हे बघितलं, तर मी दळून सुद्धा करून दिलं नाही. मला आधी खरं खोटं करू दे ही ज्वारी. हो थांब थांब थांब, हो सांड नको, दे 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 हातात.
सांडू नको दुर्गा.
तर प्रियंका काय म्हणणं आहे तिचं ऐका. काय म्हणली आई, कोणाची ज्वारी ही?
म्हणलं माझी ज्वारी.
हिथं सांग, हिथं सांग नीट,
मोडणीची ज्वारी म्हणलं, गावाकडनं आणलेलं.
हिथं सांग नीट, हा हिथं सांग. हा, काय म्हणली आई?
म्हणजे गेल्या वर्षी आता मोडा नव्हत्या का ते मोडलेली ज्वारी केलेली आणली दिवशी गावाकडनं.
हा ज्वारी
म्हणजे ज्वारी करा नाहीत का जात मोडायला, तर आत्या गेल्या होत्या, ते आणली गावाकडनं राहिली.
हा हा, म्हणजे ज्वारीच्या म्हणजे त्या सीझनला ज्वारी काढायला जायची, मोडणीला जायचं, मोडणी करायची त्या टायमिंगला ती कसं तरी असतं, 100 पेंड्याला एक पायली असते.
पेंडीवर असत.
हा, 100 पेंड्या बोलल्या की एक पायली असते का किती, 1000 पेंड्या बोलल्या एक पायली असं असतंय.
100 पेंड्या मोडल्या थोडंफार काहीतरी.
तर तशी आई दरवर्षी मोडायला जाते आणि आईला एक दोन पोती येते, ती एक दोन पोती करतेच ती आणि त्याच्यावर भागतं. तर आई ह्या वर्षी काय मोडायला कुठं गेली नाही. ह्या 2 वर्ष आम्ही कुठंच कामाला नाही, काय नाही, आईला काम म्हणून कसलंच नाही तिच्या नशिबात. आता इथून पुढं तर कामाला लावणार. पण ही ज्वारी आली कुठून म्हणून मला प्रश्न पडला. तर हिच्यापाशी म्हणली की माझी 2 वर्षापूर्वीची मोडणीची ज्वारी राहिली होती, ते माणसाने दिली नव्हती, मी इकडंच आहे म्हणून त्याने गेल्या वर्षी ते विकून टाकली, त्यांनी शिल्लक नाही. ती म्हणलं पुढल्या वर्षी झाले होती. मग ती वडिलांनी जाऊन तिथं करून त्या मागं लागून भांडून ती ज्वारी तुम्हाला सांगतो घेऊन आलाय. 1.5 ठिका आणलं या, 1.5 म्हणजे जवळजवळ एक पोत असल्याने. तर त्यातलं तुम्हाला सांगतो, काल वडिलांनी जाऊन घरी ज्वारी नाही माझ्याकडे म्हणल्यावर एवढी काढून आणली आहे त्यातली.
ओम काय करतो?
तर मला ती हिच्या तोंडून काय मला काय खरं वाटत नाही तुम्हाला सांगतो, म्हणून मी डायरेक्ट आईला विचारतो.
फ्रीज लाव पाणी.
जर आई म्हणली की माझ्या मोडणीची ज्वारी आणि माझ्या एस्टेट असो किंवा माझं काही असू द्या, त्या दोघं लेकरांचा तिघं माय लेकराचा अधिकार आहे. ज्वारी असली तरी तुला निमे, पांडवाला निमे, ताईला, या अशा गोष्टीत तिच्या हक्काची मग ती ठीक आहे देऊ शकते. आईला कॉल लाव, मला सांगितलं नाही काय नाही की बाबा ज्वारी लाव की, लाव की कॉल,
तुम्ही झोपला होता. सकाळी झोपला होता, रात्री बाहेर गेला होता.
कॉल लावते तिला,
राधा,
आपाला कॉल लाव, लाव आपाला कॉल, मला बघू दे की बाबा ही ज्वारी आईच्या मोडणीची काय. मग तू सांगते ठीक आहे, खरं आहे, तुझ्या विश्वास आहे, पण मला आईच्या तोंडून ऐकू दे, म्हणजे दळण करायला टाक,
मी काय खोटं बोलते काय तुम्हाला?
दळण टाक. लाव आपाला कॉल लाव, लावून मला बोलू दे की बाबा आई तू सकाळ सकाळ का न सांगता गेली रुसून, नाही का रुसून गेली का खाल्ल्या घरी गेली का बरं, तिथं कोण नसताना कसं काय गेली?
थांबा म्हणलं होतं की मी, म्हणलं माघारी येते ते करून काहीतरी करायचं.
हो कधी?
मला म्हणलं येते दुपारनं, म्हणलं या 10-11 वाजता स्वयंपाक करते तर येते म्हणलं, पण आणखीन नाहीत आले.
हा ना, लाव फोन.
आत्या फोन उचलत.
जर आई मला ऐकू दे आईच्या तोंडात की बाबा ही माझ्या मुन्नीची ज्वारी, त्याचं काय नाही, मग ठीक आहे. नाहीतर काय करतो, गाडीवर ठिकं घेतो आणि देऊन येतो, कशाला उगाच. ती काय नाही म्हणणार नाही, पण ॲक्च्युली कसं आहे, नको या. आज ज्वारी घेतली उद्याच्याला म्हणेन माया पाठीमागं आई काय पण देत असेल भावड्याला. होत्यात गैरसमज मित्रांनो.
फोन नाही उचलत.
तुम्हाला कदाचित वाटत असेल की बाबा मोठेपणा किंवा हे सांगते असं, अशा गोष्टी नसतात, पण होत असतात बारक्या.
अहो, फोन नाही उचलत ना.
जरी माणसाने बोलून नाही दाखवलं तरी पाठीमागं बोलून दाखवतं, मनात असतंय.
फोन उचलत.
आता ते म्हणणार नाही की बावड्याला दिली म्हणून जाऊ दे म्हणून काय नाही, पण ते वाटणार की मग ह्याच्या आधी 10 प्रश्न निर्माण होतात ना.
काय जा तिकडं पळ.
त्यामुळं असं आईनं वडिलांना पण मी सांगणार आहे, ती घरी नसल्यावर इकडं हिकडलं पाला तिकडं सो माझ्यासाठी देऊ नका. मस्त माझ्यावर प्रेम आहे मला माहिती आहे, पण नको आहे मला काही. मी कधी आशा पण केली नाही, मला नको पण आहे. तुम्ही या राहावा, काय पाहिजे तीही मला बोला, पण त्याचं काय नको आहे मला. बरोबर ना?
काय पडशील खाली.
काय होतंय, फोन लागा ना का?
फोन उचला नाही.
उचला नाही का? बरं ठीक आहे, चल.
चल.
ही ज्वारी दळण करू नको काय मी सांगितलं शिवाय. हां चला आता मी खाल्ल्या घरी चालू आहे, आई घरी खाली या, मी जातो. आणि आई का पाठ निघून आली आणि तिचं काय म्हणणं नक्की, व्हिडिओ का बनवू नको पांड्याबद्दल काय, आमच्या दोघांबद्दल काय म्हणणं ती पण तुम्हाला बघतो. आणि ही ज्वारी नक्की आईच्या मोडणीचीच आहे का ही बघतो.
काय झालं? काय झालं तुला?
चला मी चाललो आता खाल्ल्या घरी.
बाबू खाली.